हाय नमस्कार आमच्या सगळ्या भावा बहिणींना. तर भावा बहिणींना नवऱ्यानी पैसे आणून दिल्यात कामाचं, तर बऱ्याच भाव आणून दिलं पगार.
चल जाऊ का मग?
हम्म. बोलत नाही ती, बोलणं सोडून दिलंय, जरा कमीच केलंय. चला आज आपल्याला गणपती बाप्पाचं डेकोरेशन करायचंय. ते कसं आहे, लय बोलून बोलून आहे ना ही केलं हो, लय बोलायचं आणि मग भांडणं तणणं व्हायची. ए लय काय ही करू नका. तर भावा बहिणीनं आज हरतालिका, तर हरतालिकेच्या शुभेच्छा तर दिलेलेच आहेत मी.
मला द्यायच्यात मम्मी इकडं.
मला तर उपासाला काय नाही, फराळाला.
मम्मी हो, मला द्यायच्या शुभेच्छा इकडं कर.
हा दी.
मामांना मावशांना सगळ्यांना हरतालिकेच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा आमच्या सहपरिवाराकडून.
मला पण मामानं मावशांना माझ्याकडून लय लय शुभेच्छा. स- ते काय हरतालिकी.
ए नको काढू ती तू हातात, तो ती कसं झालंय हाय का.
हे बघते ना कसं आहे.
तर गणपतीचं डेकोरेशन बनवायचंय आपल्याला. तर चला गणपती बाप्पाचं डेकोरेशन बनवायचंय आज मस्त असं. तर ही रूम आपल्याला ह्या रूम मध्येच बनवायचंय ना डेकोरेशन.
काय
ए ती चमक आहे, काय नको करू, पोरी ऐकत नाही त्या.
ए,
तर हो का नवऱ्याने दिलंय बरं का, गुणाने पैसे आणून दिलं माझ्याकडं. तर आता भावा बहिणींनो हो का कसं आहे, काम केल्यावर कोणत्या बी बायकोला बरंच वाटतं ना की बाबा आपला नवरा काम करतोय.
नको कुकू कुकू
हा पण ती राहू दे, देवाचं आहे,
लावून बघते ना.
लाइटिंग आहे ती, बघ लावून बघ. तर गणपती बाप्पाच्या डेकोरेशनची तयारी चाललेली आहे, म्हणजे करायचंय आपल्याला.
ते फुलं लय भारी आहे.
आप टू फिफ्टू नको खुर्ची ठेवू, नाही तर तिथं वर ठेवू आणि मग लाव. तर नवरा चांगला म्हणजे चांगल्या पद्धतीने काम दोन तीन दिवस झालं करायला लागलंय. म्हणजे जसं इकडं आल्यात ना तसं जात्यात कामाला, बरं वाटतंय. पण त्यांना अजून एवढं काम होत नाही वाटतं. आज दवाखान्यात बोलावलं होतं डॉक्टरनी, पण काही गेलं नाही. तर काल का काहीच बोलावलं होतं. आता जखम राहिलेली आहे अजून थोडी.
मी बटन तरी दाब.
तर आता बऱ्याच भावा बहिणींचं म्हणणं होतं की जरा नवऱ्याला नीट होऊ द्यायचा, मग कामाला लावायचं.
मम्मी चालूच होय नाही,
चालू आहे ना? कस काय
बटन नसते
चालू होय नाही ती.
कस काय चालू आहे ना?
काय माहित
आपटलं फिपटलं होतं काय? सर सर नको काय करू.
आम्ही काय लागतो.
लावून बघ.
हे आलंय. काय आलं? काय आलंय? पाणी घालायचं. चल ना. ए, चपाती बाई कुठं तोडलं?
अगे झटका मारला होता.
लाइटिंग हा लागली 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 लाइटिंग.
हम्म.
गणपती बाप्पाच्या आगमनाची तयारी. तर भाऊ बहिणीनं बरं वाटलं जरा, नवऱ्याने काम केलं, पैसे आणून दिलं हातात, बरं वाटलं जीवाला. तर चला तयारी करायच्यात गणपती बाप्पाच्या डेकोरेशनची, परत तालुक्याला जायचंय भाऊ बहिणीनं.
बंद करू का? ती लावू.
तर म्हणलं चला मस्त असा व्हिडिओ बनवावा. आणि नवऱ्याला काय अय ती चपाती ठेव घरात शिवा अपूर्वा. मोबाईल काय दिला नाही, कालच घालत होता वाद मोबाईलसाठी बरं का, भांडण करत होता, मोबाईल दे मोबाईल दे. हा लय झाली तुझी नाटकं, फोन दे माझा. पण तरी बी गप केला जरा मी बडबड करून, झाला गप बर का. तर असू द्या. होय काय म्हणतात, ही म्हणल्यावर भांडण तर होतच असतं, घर म्हणल्यावर भांडण असतंच, त्यात काय नाही एवढं विशेष. गेलं बघ कामाला. आता कुठंतरी वसाऱ्या वाढायला काय जायचंय, कांद्याची लागवडी चालल्यात ना, कांद्याच्या लागवडीच्या वसाऱ्या. तर बरं वाटतंय जरा मला पण आता. ए अपूर्वा ही ठेव बरं, चल चपाती ठेव घरात, चल करू आपण तयारी.
ती लागती, ती बी लागती.
हा हा ती बी लावायची आणि ही बी लावायची. ती चपाती ठेव घरात जा. ती काय आता तयारी करायची लगेच, आता तयारी करायची. मला पण तालुक्याला जायचंय ना.
मम्मी साडी आणू का?
हा थांब ग, साडीचं काय आतेच तुझं.
साडी.
तर आपली हरतालिकेची पूजा पण झाली, मस्त अशी झाली पूजा. हे काय पूजा फिजा केली मी. आणि आज उपास आहे, उपासाला काय मी अजून खाल्लं नाही, काय झाकत्या कालवणाव पण डोकं ही काय विचारलं नाही बरं का अजून मी. लय गडबडीत गडबडीत आलं आणि गडबडीत निघून गेलं दाजी तुमचं, म्हणजे नवरा हा ह्यांचा बाप.
नीट जेवले बी नाही तर जेवले बी नाही तर पोटभर.
हा ती कामाची गडबड होती ना त्याच्यामुळं. तर चला भाऊ बहिणींनो करू डेकोरेशनची तयारी. मस्त असं डेकोरेशन बनवल्यावर तुम बनवताना तुम्हाला तर दाखवीनच डेकोरेशन बनवताना कस काय. तर आपलं डेकोरेशनचं गेल्या वर्षीचं मटेरियल आहे, लाइटिंग फिटिंग. पण आता गाण्याचा प्रॉब्लेम झालाय. ते गाण्याचं काय झालंय माहितीये का, अं, ती काय म्हणतात गाणी वाजवायचं नाही का, त्याचा जरा प्रॉब्लेम झालाय हा गाणे वाजवायच्याचा. तर ती आणावं लागल आपल्याला नवं. पण बघू आता आणू दमा दमान दमा दमान नाही, आता ग- गणपती बाप्पालाच आणावं लागल.
ए, तसं नाही.
गाणी असल्याशिवाय ती काय करते तू?
बघते ना जरा.
हो का, थांबा तुम्हाला मागच्या कॅमेऱ्याने दाखवती.
पुढून लावायचं नाही.
तुला जमत नसलं तर तू काय करू नको कुटाणा बर का. जर मोडलं तोडलं ना तर मग मी तुला एका झपाट्यात खाली पाडन.
नाही
मग
नाही बाई, असं आहे.
गेल्या वर्षी आपल्या घराला प्लॅस्टर नव्हतं, गेल्या वर्षी घराला प्लॅस्टर नव्हतं, त्याच्यामुळं काय दिसत नव्हतं.
थांब बरं, लाईट बंद करून दाखवतो.
म्हणजे गेल्या वर्षी प्लॅस्टर नव्हतं ना घराला, त्याच्यामुळं ही होतं. आता ह्या वर्षी प्लॅस्टर आहे घराला. हो का, अशी डिझाईन फॅनवर हो का, आहे का, तिथंच ठेवायचं ते गणपती बाप्पावर फोकस टाकायचा त्याचा.
तिकडं
हा हो, ह्या भिताडावर टाक बरं, टाक बरं भिताडावर. हा तसंच काय ह्या साईडला आपल्याला गणपती बाप्पा बसवायच्यात ना. तर चला डेकोरेशनची तयारी करायची भाऊ बहिणी. नौका शिवण्याच्या अंगावर कशा बाहुल्या. उघड दरवाजा उघड, दिसाना ठळ. तर गेल्या वर्षीच मटेरियल आहे. हार ही ते हार ही काढ बरं बाहेर, दाखवते तुम्हाला. ती नाही हार, ती नाही हार, ती बाहेरच आहे, दिवाळीच आहे.
दिवाळीच आहे.
तर ती तो ती झेंडूच, झेंडूच्या फुलासारखा हार, ती हळूच काढ तुटते. हा ती हे काय हे गेल्या वर्षीच आणलेलं आहे भावा बहिणींना झुरमुळ्या. ते कागदाचं खराब झालं काय,
हम्म दी टाकून.
कागदाचं नवं आणावं लागतंय काय नाही. ते झेंडूच्या फुलांचं बी ही झालं या,
ही न हे नको घाण
हो का असलं आणायचं जादा असलेले भारी दिसत.
त्या झुरमुळ्या बी आहेत की.
हो का असले आणायच्या आणि तसले आणायचे. आणि हो का असले बी लय भारी दिसतात.
हा
टाकण्या मारल्यात काय मला तुला झालाय आता. ओके असं लावायचं.
हे धर बरं शिवण्या.
हा इकडे इकडे
अगे थांबे, लय पुरीचा अवघड आहे दोडा त्या.
लावत नाही, लावून
आज पूर्ण तयारी करून ठेवायची भावा बहिणीनं गणपती बाप्पाची.
उद्या नुसतं हिंडायचं.
नुसतं हिंडायचं म्हणते अपूर्वा, कुठं हिंडायला लावते काय ना उद्याच्याला.
गणपती.
गणपती बाप्पा आणायला
आजच घेऊन यायचं गणपती बाप्पा पण.
का ग?
हा उद्या बसवायचं.
उद्या आणू की.
आता उद्या परत दिवसभर तिकडं जाऊन बसायचं का?
हा मम्मी, एकदा आपल्याला किती उशीर झालता गणपती आणाय.
हा पाऊस पाणी आला तर परत हाय का नाही कुटाना.
हा हो हे असलं आणायचं. अजून ही आहे बर का, पण थोडे दोन तीन आणायचे असले.
ही हार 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 बी आहेत,
लय लांब काही तर
हार बी आहेत.
हात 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 लय भारी दिसतंय मम्मी हे.
हम्म ती हार बघू, तो ते पिवळा पिवळ्या फुलाचा हार.
ही भारी आहे अजून ह्यो.
हा ती काय ही चेंबल्या ती.
हम्म. आणि काय होतं चांगल्यावर? हा.
गणपती बाप्पा मोरया, रांजण गावाला गावाला महागणपती नांदला.
मोरया!
नी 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 नी
हम्म. ओके, असले फुलं आहे ना, आपू दीदी बघा बघत होती.
ती परत अजून चक्र, परत ती
चक्र तुटलेलं ती आणल्या आणल्या.
ती तुटलं होतं बरं.
कसलं
हार ही गळ्यातलं
कसलं चक्र?
काय माहित.
त्यात बघ ना.
कोणचं चक्र?
हो हो त्यो बल्ब
हा काय तिथं
फार काय माहित बाय आता.
बरं राहू दे, नको काय काढू, नसलं तुला गावत तर. हिदी ठेवून हिदी ठेवून ह्याच्यात हळू आज्यात ती करावं लागल नीट नाटक. होय भाऊ बहिणीनं, हिदी आज्यात ठेवून नाही तू हार एका साईडला ठेवू. चला आपल्याला आता हे मोकळं करायचं. नीट ठेवू आता, ती आपल्याला लागणार आहे.
आता
डेकोरेशन करायच्या टायमाला एका पिशवीत नीट नाटकं ठेवा ते. आणि ही लाइटिंगच आहे ना, ह्याला लय आदळ आपट करू नका, नाही तर बंद पिन पडल.
ही कुठं ठेवू? हातात ठेवतो.
कसं करावं तीच डोकंच चला नाही माझं.
माझं चालतंय.
मला मी मला माहिती आहे, मी लय भारी करणार आहे बघ.
मला पण मला पण येत.
पियाची होती शाळा, पिया गेली शाळेत.
पिलू दीदी असती तर ती पण ती पण आपल्याला.
तिला नाही इंटरेस्ट, तिने नसतं करू लागलं, तिला नाही इंटरेस्ट वाटत. ए तिथं नको ठेवू ते, इकडे.
मग इकडे ठेवायचं.
चला भाऊ बहिणीनो, आता तालुक्याला जायचंय. तसं तर तुम्हाला टाकीनच व्हिडिओ मी, जर गेली तालुक्याला तर तालुक्याहून आली तर टाकनच व्हिडिओ.
इकडं दे, इकडं दे.
चला मग गीते आवरून आता मला पण आवरायचंय बरंच लय.
आधी अजून असलं नाही वय,
कसलं?
तो त्या पोरीन तिकडं नेऊन ठेवलंय तो हाय का?
असले नाही का अजून?
आण ना बाया इकडं आण.
असले दोनच होते काय ग मम्मी?
दोन नाही, हा दोनच होते.
असं असं अजून
कस काय बरं?
मला दोनच
दे ठेवून आणू आज काय न नवीन काय थोडंफार.
मला दोनच सापडले. इधर ठेवून दे गुलाबी.
कापूर ही लागतो ना आता ह्याला. तर चला भाऊ बहिणीनं, घ्या सगळ्यांनी आपापली काळजी. भेटू पुढच्या व्हिडिओ मध्ये. Bye bye.
Bye bye.